लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक शहर बस सेवेच्या वाहन कर्मचाऱ्यांनी मागील 3 दिवसापासून काम बंद आंदोलनाचा निर्णय घेतलेला होता. शहर बस सेवा मागील 3 दिवसापासून ठप्प असल्यामुळे नाशिककरांची मोठ्या प्रमाणात वाहतुकीची अडचण निर्माण झालेली होती. अखेर आज शहर बस सेवेच्या कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीचा निर्णय प्रशासनानं घेतला असून कर्मचाऱ्यांच्या मागणीला यश आलेलं आहे. 5,000 रुपये पगारवाढ आणि प्रति 1 किलोमीटर इन्सेंटिव्ह देण्याचा निर्णय प्रशासनानं घेतला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या कामगार आघाडीच्या संपात जवळपास 600 कर्मचारी सहभागी झाले होते. त्यामुळे शहरातील बस सेवा ही 3 दिवसापासून ठप्प होती. अखेर आज प्रशासनानं कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्यानं कर्मचाऱ्यांनी संप मागे घेतलेला आहे. त्यामुळे सिटीलिंकची बस सेवा आता पूर्ववत सुरू झालेली आहे.
सिटीलिंकमध्ये गाड्या चालवणारे गाडी मालक आणि मनसेतर्फे अंकुश भाऊ यांची काल प्रदीर्घ चर्चा आणि बैठक झाली व त्यांना कामगारांना अपेक्षित असलेला निर्णय त्यांनी मॅनेजमेंटकडनं काढून घेतला आहे. त्यामुळे कर्मचाऱ्यांना पगारात वाढ तसंच मायलेजमध्ये सुद्धा त्यांना वाढ मिळालेली आहे. इतर अतिकालीन भत्ता वगैरे नियमसुद्धा त्यांना बेनिफिट मिळतील. अंकुश भाऊंनी घेतलेल्या मेहनतीमुळे हा निर्णय तातडीने लागला.
काल सिटीलिंक ही जी शहराची वाहिनी आहे त्याच्यात भरपूर नाशिक शहराचं संपामुळे जीवन विस्कळीत झालेलं होतं, परंतु कामगारांवर सुद्धा खूप मोठे अन्याय होत होते. त्यावेळेस कामगारांनी ज्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेकडं या विषयात तक्रार केली, त्यावेळेस महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने साधारणतः एक महिन्यापासून त्यांच्याशी पेमेंट वाढीसाठी तगादा लावला होता. अनेक आमचा पत्रव्यवहार झाला. पत्रव्यवहार झाल्यानंतरून ज्या काही गोष्टी होत्या त्यातल्या तीन मुख्य ज्या मागण्या त्यांनी मान्य केलेल्या आहेत. पहिली मागणी 5,000 रुपयाचं वेतनवाढ त्यांना मिळालेली आहे, ती 3 वर्षासाठी असेल, तो स्लॉट अजून पुढे ठरला जाईल. नंतरून जो कायद्यात आहे तो म्हणजे असं की जी नागरिक ओव्हर टाईमचा जो विषय आहे, तो 4 तासाची ड्युटी केल्यानंतर पूर्ण पगार एका दिवसाचा जो काम ड्रायव्हरला भेटला पाहिजे तो भेटत नव्हता, आता तो भेटत जाणार आहे. परत त्यांनी याच्या आधी आमचा PFचाही विषय केलेला आहे. प्रति किलोमीटर मागे याच्या आधी कामगारांना 68 पैसे भेटले जात होते, परंतु ज्यावेळेस पक्षाने त्यांच्याकडे मागणी केली त्यावेळेस त्यांनी तो 1 रुपया ते 90 पैसे याच्या दरम्यान तो विषय त्यावर चर्चा चालू आहे. सकारात्मक निर्णय या घेतला जाईल. याच्यात प्रामुख्याने आम्हाला बंड साहेब असतील, नाशिक रोडचे जावेद भाई असतील, सांगवीकर साहेब असतील, अशा सिटीलिंकच्या तपोवन डेपोतील शिंदे साहेब असतील, सागर निळगुणे असतील, या सर्वांनी फार मदत केली आणि हा संपूर्ण विषय तडीस नेला. मी या सर्वांचे महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षातर्फे आभार मानतो. थांबतो. जय हिंद.
Sanjay Parmar, Nashik news, Nashik.